नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाहिरात वाचन आणि त्यावर आधारित प्रश्नांचा उकल करणे हा भाग पाहणार आहोत. खरं तर इयत्ता 1ली ते 10वी पर्यंत हा जाहिरात वाचनाचा साठी कृती दिलेल्या आहेत आणि पाठ्यपुस्तकातून अगदी नमुना दाखल काही कृती दिलेल्या आहेत, एखादी दुसरी जाहिरात दिलेली आहे. परंतु आपल्या परिसरामध्ये आपण वर्तमानपत्र वाचन करतो, अनेक प्रकारचे डिजिटल सुद्धा वर्तमानपत्र वाचन करतो. त्यामध्ये जाहिराती असतात आणि त्या जाहिरातींचा उपयोग कशासाठी असतो, तर आपल्याला आवश्यक असणारी एखादी वस्तू घ्यायची असेल तर त्या संदर्भात जाहिरात शोधली जाते. एखादा आपल्याला प्रवेश निश्चित करायचा असेल, एखादा प्रशिक्षण वर्गाला आपल्याला जॉईन व्हायचं असेल तर त्या संदर्भातील जाहिरात आपण शोधतो आणि त्याखाली दिलेला कॉन्टॅक्ट नंबर असेल किंवा पत्ता असेल किंवा ज्यांनी कोणी दिलेली आहे ती जाहिरात त्यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणून अशा प्रकारच्या जाहिराती वाचन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मग यासाठी तुम्हाला इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये इंग्रजी माध्यमाचं पाठ्यपुस्तक आहे, जे मराठी विषयाचं आहे. यामध्ये एक जाहिरात दिलेली आहे. खालील जाहिरातीचे वाचन करून त्याचे निरीक्षण करा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. अशा प्रकारचा प्रश्न जाहिरातीसाठी दिला जातो. आता तुम्हाला ही जाहिरात दिसते आहे का पहा बरं, दिसते आहे. मग त्या जाहिरातीमध्ये काय बरं सांगितलेलं आहे आपल्याला, की ही जाहिरात जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा मोरगाव यांनी दिलेली आहे. आणि या जाहिरातीमध्ये एक चित्र दिसत आहे. त्या चित्रामध्ये विद्यार्थी डिजिटल तंत्राचा वापर करून अध्ययन करतायत, शिकतायत आणि शिक्षक त्यांना अध्ययन अनुभव देत आहेत. त्याचबरोबर प्रवेश सुरू आणि इयत्ता 1ली ते 8वी असे काही छानसे आकारामध्ये लिहून त्यांनी दिलेलं आहे. महत्त्वाची टीप दिलेली आहे त्यांनी वेगळ्या रंगामध्ये की आपला प्रवेश आजच नोंदवा. आणि एका बाजूला शाळेची वैशिष्ट्ये आहेत तर दुसऱ्या बाजूला विद्यार्थी योजना आहे. आणि खाली दिलेले आहे 100% गुणवत्तेची हमी, म्हणजे जर तुम्ही या शाळेत प्रवेश घेतला तर 100% गुणवत्ता तुमच्यामध्ये निर्माण होणार. आणि सौजन्य दिलेलं म्हणजे कोणी दिली ही जाहिरात, तर शाळा व्यवस्थापन समिती मोरगाव. शाळेचं नाव वरती आहे आणि ज्यांनी जाहिरात दिली आहे शाळा व्यवस्थापन समिती मोरगाव. आता शाळेची वैशिष्ट्ये काय बरं सांगितली आहे तिथे, वाचन करा बरं. बरोबर, एक डिजिटल शाळा, ई लर्निंग सुविधा तिथे आहे, वैयक्तिक वैयक्तिक मार्गदर्शन केलं जातं, पालकांसाठी SMS सुविधा आहे, सांस्कृतिक कार्यक्रमातून कलागुणांचा विकास साधला जातो आणि क्रीडा स्पर्धांचं सुद्धा आयोजन केलं जातं. आणि विद्यार्थ्यांसाठी कोणत्या योजना आहेत बरं, तर मोफत प्रवेश दिला जातो, मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात आणि मुली जर 100% उपस्थित राहिल्या तर दर महिन्याला त्यांना उपस्थिती भत्ता मिळतो आणि इतर विविध योजना सुद्धा राबवल्या जातात. मग अशा प्रकारे एका शाळेच्या प्रवेशाची जाहिरात आहे. मग जाहिरात आता व्यवस्थित तुम्ही सुद्धा पहा आणि वाचा, निरीक्षण करा बरं. जाहिरातीचा विषय, जाहिरातीचं चित्र, वैशिष्ट्ये, विद्यार्थी योजना, गुणवत्तेची हमी, सौजन्य, शाळा व्यवस्थापन समिती, आहे की नाही. आता या जाहिरातीवर काय बरं प्रश्न विचारला जातो, तर जाहिरातीचा विषय कोणता? जाहिरातीचा विषय आहे शाळा प्रवेश. मग कुठे शाळा प्रवेश? जाहिरातीचं मध्ये शाळेचं नाव सुद्धा दिलेलं आहे, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा मोरगाव, बरोबर की नाही. मग आता ही जाहिरात कोणासाठी आहे बरं? इयत्ता 1ली ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि ती प्रवेशासाठी आहे. मग या शाळेची वैशिष्ट्ये कोणती दिलेली आहेत?
बरोबर आहे. डिजिटल शाळा आहे, ई-लर्निंग सुविधा आहे, तिथे वैयक्तिक मार्गदर्शन केलं जातं प्रत्येक मुलाला, पालकांसाठी SMS सुविधा आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून कलागुणांचा विकास साधला जातो आणि क्रीडा स्पर्धा सुद्धा घेतल्या जातात. बरोबर की नाही? आणि विद्यार्थी योजना कोणत्या आहेत बरं? बरोबर आहे. मोफत प्रवेश आहे, मोफत पाठ्यपुस्तके मिळतात, मुलींना उपस्थिती भत्ता आणि अनेक विविध योजनांची अंमलबजावणी इथे केली जाते. कोणी बरं ही जाहिरात दिली? तर शाळा व्यवस्थापन समिती, मोरगाव. ठीक आहे. तर मग आता या जाहिरातीची वैशिष्ट्ये काय आहेत? जाहिरातीची, हा, याच्यातली शाळेची वैशिष्ट्ये नाही मी विचारली आता. जाहिरातीची वैशिष्ट्ये तुम्हाला सापडतायत का? अगदी बरोबर. ठळक अक्षरात वेगळ्या रंगामध्ये त्या जाहिरातीचा विषय किंवा कोणी दिली त्यांचं शाळेचं नाव आहे. आणखी त्या शाळेच्या प्रवेशासंदर्भात आकर्षक एक चित्र आहे, इमेज आहे आणि वेगळ्या आकारामध्ये जिथं लक्ष जाईल असं की विषय कोणता आहे तर प्रवेश प्रक्रिया आणि इयत्ता 1ली ते 8वीसाठी. आणि महत्वाची सूचनेसाठी सुद्धा वेगळा रंग वापरलेला आहे किंवा वेगळा टाईप आहे की आपला प्रवेश आजच नोंदवा. बरोबर की नाही? आणि महत्वाचं म्हणजे 100% गुणवत्ता इथे या शाळेत प्रवेश घेतल्यानंतर मिळणार आहे. मग जाहिरात कोणासाठी हे तुम्हाला समजलं का? इयत्ता 1ली ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी. अगदी बरोबर. आणि मग आता तुम्हाला ही जाहिरात वाचन करता आली, होय की नाही? मग जाहिरातीची वैशिष्ट्ये, आणखी जाहिरात कोणकोणत्या प्रकारच्या असतात, वेगवेगळ्या जाहिरातींचा संग्रह करायचा, त्यांचा एखादी PDF तुम्ही बनवू शकता आणि जाहिरातीवर आधारित प्रश्न तुम्ही तयार करू शकता. जसे मी आता तुम्हाला प्रश्न विचारले, किंवा तुमच्या इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 31 वर काही सरावादाखल स्वाध्याय पण दिलेला आहे, तो पण तुम्ही सोडवू शकता. आवडला ना तुम्हाला पाठ? तर इयत्ता 1ली पासून 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी जाहिरात वाचन करायला सुरुवात करायची. अगदी आता इयत्ता 1लीचे विद्यार्थी सुद्धा वाक्य वाचन करू लागलेले आहेत. जोडाक्षरांची सुरुवात झालेली आहे. मग जोडाक्षर विरहित शब्द त्यांना निश्चितपणे वाचता येतात. आणि 8वी 9वी 10वीने तर अशा प्रकारच्या जाहिरातींचा संग्रह करायचा आणि त्याच्यावर आधारित प्रश्न तयार करायचे आणि त्यांची उत्तरं शोधून लिहायची. आवडेल ना तुम्हाला? ओके. आता इयत्ता 1ली ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी काही स्वाध्याय देते बरं. तो स्वाध्याय म्हणजे की तुम्ही एक तरी जाहिरात आज शोधायची आणि त्या जाहिरातीवर आधारित कोणासाठी जाहिरात आहे, कोणी दिली आहे, जाहिरात कशा संदर्भात आहे, म्हणजे विषय काय आहे आणि जाहिरातीचे वैशिष्ट्ये काय आहे, हे 4 प्रश्नांची उत्तरं तुम्हीच तुमच्यासाठी शोधायची आणि आपल्या भावंडांना ती सांगायची की या जाहिरातीचं वैशिष्ट्य काय आहे. आणि तुम्हाला जर एखाद्या चित्रकलेचं प्रशिक्षण घ्यायचं असेल, ऑनलाईन प्रशिक्षण सुद्धा आता उपलब्ध आहे बरं, मग ते ऑनलाईन प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्याची जाहिरात शोधा. करता येईल ना? Okay, all the best. उद्या पुन्हा भेटूया.